मांगले येथील मातंग समाजाच्या शेतजमिनीवर वन विभागाचा अन्यायकारक बेकायदेशीर ताबा घेतल्याच्या निषेधार्थ आंदोलन सुरू आहे. मांगले येथील मातंग समाज शेतजमीन सर्वेक्षण क्रमांक पाचशे चाळीस मधील एकशे पंचेचाळीस एकर सव्वीस गुंठे क्षेत्रावर राज्य सरकारच्या वन विभागाने कोणतीही पूर्वसूचना न देता जमिनीचा ताबा घेतला आहे. याबाबत प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही न्याय मिळालेला नाही. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनास सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी भेट देऊन आंदोलकाशी चर्चा केली. त्यानंतर आंदोलकांना घेऊन जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याशी प्रश्नाच्या सोडवणुकीबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी मांगलेचे सरपंच प्रल्हाद पाटील, माजी उपसरपंच संदीप तडाखे, जालिंदर तडाखे, दत्तात्रय तडाखे, निवृत्ती तडाखे, अशोक तडाखे, वसंत तडाखे, दीपक तडाखे, विनोद जगताप, संतोष तडाखे, विलास तडाखे, लक्ष्मण तडाखे, काकोस काकासो तडाखे, शंकर समिद्रे, प्रवीण तडाखे आदी उपस्थित होते.